आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिक ग्रामीण स्थानिक शाखेच्या पोलीस अंमलदारांनी 66 लाखाचे अवैध मद्यसाठ्याचे 688 बॉक्स हस्तगत करण्याची कामगिरी करत तीन जणांना ताब्यात घेतले आहे. गोवा राज्यातून मद्याची तस्करी करणारे महेश भुरालाल तन्ना, बिलाल उर्फ अदनान सैफुद्दीन मंसुरी, दोघे राहणार गुजरात राज्य, तर नाशिक येथे राहणारा आशिष अमरचंद फिरोदिया यांना मुंबई आग्रा महामार्गावरील सोग्रस फाटा येथे मिळालेल्या गोपनीय माहितीवरून ट्रकला ताब्यात घेत त्यातून 66 लाख रुपये किमतीचे अवैध मद्यसाठ्याचे 688 बॉक्स हस्तगत करत तिघांविरुद्ध वडनेर भैरव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कामगिरी नाशिक ग्रामीण स्थानिक पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, येवला तालुका पोलीस शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, नाना शिरोळे, नवनाथ सानप, संदीप मंडलिक, संदीप नागपुरे, मेघराज जाधव, मनोज सानप, कुणाल मोरे, प्रवीण गांगुर्डे, विशाल आव्हाड, हेमंत गरुड, विश्वनाथ काकड, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, तानाजी झुरुडे यांनी केली. AKP न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.